हा. सकाळी काय पण ते याच्यातून नसतं चढलं बरं.
काय असं लय पळायचं ते. पळू पळू हाल.
नाही नाही, पण ते याच्यावर नसतं चढता आलं बरं.
आता गरम झालं, तापलं असतं ना.
लय ओढ आहे.
यायच्या उभे.
हम्म?
ते स्टिक.
हा, मग ती घेऊन यायची ना.
ते आम्ही पाहुणे का गेलतो ना.
हा हा हा.
तसंच स्टिक घेऊन येऊ का तो?
हा, मग लागेल तुम्हाला म्हणावं.
ते काय लांब आहे मग.
हा.
मग 2 तास जाईल तसा आवाज देतोय, तवा नाही आला. तवा तुला आवाजच नसून आला.
त्याचा भाऊ आल्यामुळे आला ना भाऊ तो.
हा.
<laughs> नाही, पुतणे लेक.
कोणता आहे साप? हा.
लिओ.
स्टिक घेऊन आलो.
तसं नाही ह्या जात.
ते नेमकं कोणतं आहे आता? तू ओळखलंय ना?
नाही नाही, दामिनी. मग पिवळं येते.
तसं आहे जमन.
ए नाही भाऊ, तुझे तुझं पाय काय
नाही नाही.
तुम्हाला ते कळल ना वर काढलं.
लागत नको रिस्क घेऊ.
नाही नाही, पण मग कसं आहे, जर दुसरं असलं तर त्याला स्टिक लागेल.
नाही नाही, अहो याला दावा आणा इकडे.
इकडं आण बरं ते.
कुठे?
ते
2 तास झाले ती वरच.
नाही, ते याच्यातून नसतं गेलं.
बुट.
मला वाटलं असं बुटतंय का तर ते.
अहो, याच्यातून का ते वरच सगळं पाणी होते, वर चढेल होतं, पण आम्हाला पाहिलं का, आम्ही इथून आलो, त्याने रपक्यात उडी मारली.
हा.
आम्ही सहज पाहिलं.
तर जय शिवराय, जय आदिवासी मित्रांनो. आम्ही आज श्री क्षेत्र जांभळवाडी शिंदेमाळा येथे श्रीनाथ म्हस्कोबा महाराज. तर शेततळ्यात खूप मोठा असा साप आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच कोणता आहे काय. तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आमचे मित्र आदित्य शिंदे तसेच चुलते पांडुरंग शिंदे यांनी खूप असा त्याचं राखण केलं. खूप वेळ, 1-1.5 तास झाला. आम्ही संगमनेरला जायला होतो, तिकडून आलो. तर आता त्याला पकडत आहोत. तर आमचे मित्र आदित्य शिंदे तसेच अर्जुन जाधव तसेच पांडुरंग शिंदे यांचं खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं आज खूप मोठ्या सापाला जीवनदान भेटणार आहे. तर सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तर पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही पाहू शकता कोणता साप आहे काय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रशी आहे का?
बुट्टा घालून सरकन काढून ठेवाय.
नाही सर.
दाखव इकडं आण.
ये लिंबाणाला बांधतो ना.
लांब लागेल का अजून?
नाही, ते इथंच आहे.
रशी खात्री कर, नाही तर हाय मोठी किती.
तुटायची नाही ना? असं पाणी नाही एवढं पण.
पाहून घे. पाणी नाही एवढं पाणी.
ते बुरबुट घेतली आहे काय?
हा, तिथे आहे. सरक सरक सरक.
अरे थोडी रशी लागेल. हिरवळा काय? तर म्हणजे हिरवळा.
ते काय लय मोठं आहे ते.
थोडं असं इकडं जर बरं आलं.
आज बरं.
थांबव बरं, 2 मिनिट. पुढे थांब, दारू इथं मध्य.
विजय तिथे जास्त उतार आहे बरं.
पेट धरा.
त्याला गाठ नाही मारली.
असं टाईट धरा.
गेलं पाण्यात.
थोडं नाही.
बारीक आहे का? हा? बारीक आहे का? मोबाईल काय नाही ना खिशात?
नाही, मोबाईल नाही, वर नाही.
वर नाही चढणार.
कागद तापेले वर नाही सरणार.
हा, मोठी.
तिकडं लक्ष ठेवा पुढं. आता पाणी भिजलोच आहे.
नगर पॅन्ट का काढा नाही. तिकडं खोली, तिकडं खोली.
आणि पॅन्ट काढून तू.
इकडंच खोली आहे का?
हा.
पॅन्टच काढावं लागेल.
हा. धरा, धरा, धरा. हो हो, भिजले बा.
जाऊ दे, नाही तर असे वल्लेच झाले.
कागदात दे.
अरे पैसे बिसे काय तिथे?
पैसे बिसे नाही ना, नाही जायचं.
पैसे आहेत. येतील का नाही?
नाही नाही, ते पाणी इथं वर या, पुढे या.
तू जाय ना इथं, मी
नाही वर्षे.
अहो, ते सटाकले बिटाकले तर भिजती.
रशी धरून राहतो. अरे म्हणलं तू जाय ना, मी धरून राहतो, मग तू पैसे आण.
दिव्या पुढं ती वाटला पुढं नका येऊ.
दुग्या, तू वर जाय तिथं, वर जाय तिथं. मराठी कळते का?
त्याला बरणी किंवा गोन पडला.
वर नाही आणलं.
तुझ्या बरं नाही तिथे आण.
हो, ते वर तुम्हाला घेत पाय तिथं झाला ना आता.
नाही वडा.
थांबा.
त्याला त्यातलंच होतं ना.
या बरं बस.
तिच्यात बसत आहे का? नाही का? तिच्यात नाही बसणार.
गोन आणू का?
हा.
बाहेर किती गोन आहे?
आईला.
मग असेल ना.
मग ते सटकत आहे ना. झालं.
ए एक गोन घेऊन.
ए दिदे, तिथून एक गोण आण ग,
गोन या बरं घे.
चांगली गोन आण.
चांगली गोण आण.
बारीक आहे ना?
असं करा, डायरेक्ट गोण आणली का मग तर डायरेक्ट गोणीत घाला मग.
हा, ते खालूनच घ्या ना.
ते आण ग लवकर. ठीक आहे, म्हणला लय बारीक आहे, चहा कुठं जाऊ नाही, चहा आयला लय बारीक आहे. चहा आयला म्हणायचं. किती दिवसाचं असं नव्हते.
3-4 वर्षाचं असेल.
अहो, ते ना लय वेळा पाहिलं. ते काय करीत नाही ना.
चावत आहे मग. पॅक धर. हा.
तिथे आण लवकर, चांगली आणली का?
खाली झालं मागे वर.
नाही, वर आले. वड वर.
नाही, डायरेक्ट खालीच घातली असती ना,
नाही,
परत जाईन.
आता पॅक धर.
असं पॅक का मऊ बोललंय ना.
हा.
बरं का? बरं.
परत अंगावर धावून.
माझ्या मुलीला नको मारून द्यावं, नाही तर परत दावातच पळायचं.
वड. नेमकी
हो, ते माग उडी आणते तुमच्या.
नाही तर ते यायचं धावून माझ्या.
निघून
गेलं बरं धावात.
इकडे नाही आवरणार बरं का मग.
ते काय आता ते आले फार काही.
थोडं झाड आहे का उतरीवाणी आहे ती.
इथं झालं का तिकडे घे.
इकडे सपाटीला बी.
तुम्ही जपून यावं.